नमस्कार सभी को मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं बल्कि हर छात्र की जरूरतों का पूरा समाधान है यहां पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में इसके साथ साथ यहां उपलब्ध है मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग आरामदायक टिफिन बैग टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म एक्सेसरीज और जरूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं वो भी बहुत ही उचित दामों पर तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प तो एक बार जरूर आइए महावीर ड्रेसेस पर धन्यवाद परवा लातूर तालुक्यातील अंबादास पवार यांच्या घरी मदतीला गेल्यानंतर त्या ठिकाणी मीडियाने काही प्रश्नांना मला प्रश्न विचारलेत आणि हिंदी आणि मराठी भाषेचा उल्लेख त्या प्रश्नांमध्ये होता त्या अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराजांना सोळा भाषा अवगत होत्या सोळा भाषा त्यांचं प्रभुत्व होतं जिजाऊ महासाहेब येसुबाई ताराराणी आणि छत्रपती राजे महाराजांनी अनेक भाषा प्रगत त्या ठिकाणी होत्या आणि म्हणून एक प्रश्न प्रश्नार्थक उत्तर मी मीडियाच्या समोर त्या ठिकाणी दिलं उद्गारवाचक उत्तर मी त्या ठिकाणी दिलं पण त्या शब्दाचा अनर्थ अनर्थाचा अनर्थ अनर्थक करून तो वेगळ्या पद्धतीने दाखवल्या गेला आणि त्यामुळे महाराष्ट्रातील काही शिवभक्तांच्या भावना त्या ठिकाणी दुखाल्या त्याबद्दल मी ते माझं वक्तव्य त्या ठिकाणी मागे घेत आहे संभाजी महाराजांचा नितांत आदर माझ्या मनामध्ये आहे संभाजीरांच्या नावानेच मी पस्तीस चाळीस वर्षापासून महाराष्ट्रातील पहिली जयंती ही बुलढाण्यात सजा शहरात साजरी होते आजही बुलढाण्यातली स्मारक साक्ष देतात की माझं महाराजांवरचं प्रेम किती या ठिकाणचं आहे अजिबात त्यांच्याबद्दल असं काही बोलण्याचा माझा माणूस नव्हता ओघा प्रश्नार्थक आणि उद्गार उद्गार वाचक शब्दामध्ये तो शब्द आलेला आहे जो मी मागे घेत आहे